एमवर त्या ठिकाणी निवडणूक होत नाही, फक्त भारतातच ई व्ही एमवर निवडणूक होते. आणि म्हणून दोन मतं आहेत त्याच्यामध्ये, की एक मत आहे की बॅलेट पेपरवर झालं पाहिजे आणि दुसरं मत असं आहे की ई व्ही एमवर झालं पाहिजे. शेवटी याचा निर्णय इलेक्शन कमिशन आणि सेंट्रल गव्हर्नमेंटने घ्यायचा आहे आणि ते काय निर्णय घेतील ते घेतील. परंतु एखाद्या गावामध्ये समजा कोणी काही मतदान वगैरे घेण्याची भूमिका घेतली तर मला वाटतं त्याचा फारसा काही उपयोग होणार नाही.
सर
परंतु त्यामुळे धारा एकशे चौवेचाळीस तिथं लावण्यात आली, काही लोकांची धरपकड करण्यात आली.
धारा धारा एकशे चव्वेचाळीस काय असतं, पाच लोकांपेक्षा जास्त लोकांनी एकत्र जमू नये म्हणून, आणि त्याला काय अर्थ नाही. पा पाच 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 लोक सगळीकडे उभे उभे राहू शकतात.
सर लाडकी बहीण योजनेच्या धर्तीवर आता पंतप्रधान नरेंद्र मोदी आज हरियाणातून अ, विमा सखी योजनेचा शुभारंभ करतायत. दर महिन्याला सात हजार रुपये मिळणार आहेत मॅट्रिक, नॉन मॅट्रिक महिलांना आणि विमाचं कमिशन पण त्यांना दिलं जाणार आहे. या योजनेकडे नेमकं तुम्ही कसं पाहता?
नाही, मी या योजनेच्या संदर्भात काही अजून माहिती घेतलेली नाही, त्यामुळे मी काही त्याच्यावर कॉमेंट देत नाही.
सर, दोन तीन दिवस झाले चर्चा आहे आता ती मंत्रिमंडळाचा विस्तार कधी होणार, राष्ट्रवादीच्या
तर सगळ्यांना उत्सुकता आहे मंत्रिमंडळ.
किती आहे जरा खाली घे ना बूम.
संदर्भात काय परिस्थिती आहे?
नाही, परिस्थिती काय आहे मी आधीच सांगितलं की याच्यामध्ये तीन पक्ष आहेत सरकारमध्ये, एक बी जे पी आहे, एक शिंदे सेना आहे, एक राष्ट्रवादी आहे. आधी या तीन पक्षांमध्ये जागांचं वाटप झालं पाहिजे, मग खात्यांचं वाटप झालं पाहिजे आणि त्याच्यानंतर मग शपथविधीचा कार्यक्रम होईल. जोपर्यंत या सगळ्या गोष्टी पूर्ण होत नाहीत तोपर्यंत ही फक्त चर्चाच राहणार आहे. बाकी काही त्याच्यामध्ये प्रत्येकजण गे गेस करून आपापल्या पद्ध पद्धतीनं बातम्या चालवतोय. पण मी आपल्याला एक सांगतो की माझी जी थोडीफार माहिती आहे तर नागपूर अधिवेशनाच्या आधी मंत्रिमंडळाचा शपथविधी व्हावा असं वाटतं.
पण म्हणजे अकरा तारीख जी आता बोलली जाते ती डेडलाईन पाळतोय आपण का नाही?
आता मला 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 अकरा का बारा का तेरा का चौदा काही माहिती नाही, ती ती ठरायची अजून.
अजून आले नाही. सर, आपण आपल्या नावाची वर्णी लागण्याची शक्यता आपल्या नावाची वर्णी लागण्याची शक्यता आहे का
सर, विरोधी पक्ष नेत्याबद्दल काय म्हणाल? कारण विरोधी पक्ष नेताच अस्तित्वात नाहीये.
हा,
मंत्रिपद? आपल्या नावाची वर्णी लागण्याची शक्यता आहे का?
मी सांगितलं ना, अजून अजून काय कोणालाच काहीच माहिती नाही.
ओके. तुम्ही अपेक्षा व्यक्त केली आहे का काही असेल तर पक्षाकडे?
सर, विरोधी पक्ष नेता कुणाला बनवायचा?
पक्षाला माहिती आहे आणि पक्षाच्या सर्व वरिष्ठ नेत्यांशी चर्चा झाली आहे.
काल अ, काल असं सांगण्यात आलं की विरोधी पक्ष नेता जर बनवायचा असेल तर एकोणतीसचं जे संख्याबळ आहे त्याची आवश्यकता नाहीये, भास्करराव जाधव असं म्हणतायत. नेमकं विरोधी पक्ष नेता असणार आहे का या पाच वर्षांसाठी? काय नेमकं?
मला माहीत नाही या संदर्भातला <clears throat> निर्णय जो आहे हा विधानसभेचे अध्यक्ष आणि सरकार सरकार मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री याच्या संदर्भातला निर्णय घेतील. खरं म्हणजे सभा सभागृहामध्ये विरोधी पक्षनेता असायला पाहिजे, परंतु पार्लमेंटमध्ये जसं विरोधी पक्षनेता नव्हता, परंतु विरोधी पक्षनेत्याचे सर्व अधिकार त्या ठिकाणी सगळ्यात मोठ्या पक्षाच्या प्रमुखाला दिले होते. अशा प्रकारचं काहीतरी चर्चा करून मार्ग मार्ग काढता येऊ शकतो, पण शेवटी निर्णय अध्यक्षांचा असेल.
Okay, thank you sir.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.